सोलापूर जिल्ह्यात पपईची शेती ही मोठ्या प्रमाणात वाढते आणि पपई ही आरोग्यासाठी चांगली असल्याचं शास्त्रज्ञ सातत्यानं सांगतात. आणि चक्क उत्तर सोलापूर तालुक्यातील एक युवक अवघ्या सव्वा एकरात त्याने पपईची शेती केलेली आहे आणि त्यातून भरघोस असं उत्पन्न देखील मिळवलेलं आहे. आपल्यासोबत युवक आहेत, काय सांगाल, आपलं नाव काय आणि ही पपईची शेती जी केली ती कोणती आहे?
नमस्कार, माझं नाव श्रीरंग श्रीकांत कुलकर्णी. 15 नंबरची जात आहे. गेल्या वर्षी जानेवारीत लावली होती आणि सध्या यील्ड 82 टनापर्यंत निघाला आहे. सरासरी भाव मला 10 रुपयेप्रमाणे मिळाला आहे. तरी ह्याला भरपूर खतं, शेणखत हे ते बरेच केमिकल हे ते वापरून बाग अशी आणलेली आहे.
आता ही बाग लावत असताना कोणाचं मार्गदर्शन केलं आणि आधी शेतीत काय पीक घेतलं होतं?
माझे गुरु श्री सुनील विनायक घाटोळे, गाव अनगर, आपले मोहोळपाशी त्यांची नर्सरी अनगरमध्ये घाटोळे नर्सरी, तिथून रोप घेतलं होतं आपण. तर 15 नंबरची जात त्यांनी सांगितली आणि त्यांच्या सल्ल्यानुसार आणि थोडं माझं त्यात मोठ्या म्हणजे हे कष्ट करून मी शेवटी पपई ही यशस्वी केली आहे.
आता
आणि खताचं म्हणलं तर पहिल्यांदा रोटरून फन कुळो घालून रान नीट करून बेसर डोस, शेणखत, आपलं बेसर डोस म्हणलं तर 9-24-24 किंवा 10-26-26 असे. आणि प्रत्येक लावल्यापासून एक 8 दिवसाला, एक महिनाभर मी 8 दिवसाप्रमाणे आळवणी ह्याला केलेली आहे.
आता पपई लागवड केल्यानंतर किती महिन्यात हिला फळ चालू होते?
कमीत कमी 8.5 महिने तरी लागते त्याला 15 नंबर.
आता पपई आली आणि मग यानंतर यावर कोणकोणते रोग पडतात, मग काय फवारण्या घेतल्या?
आता याला मुख्य म्हणजे हा रोग म्हणजे सकिंग पेस्टचा आहे. नेमका म्हणजे सकिंग पेस्ट म्हणजे काय, आपल्या इन्सेक्ट असतो तो थ्रिप्स, पुन्हा जर्सीड, आफिड्स असे रोग असतात. त्याच्यामुळे व्हायरस येऊ शकतो त्याच्यामुळे. आणि त्याला उपाय म्हणलं तर आपले इन्सेक्टिसाईड चांगले बाजारात उपलब्ध असणारे ते फवारायला लागतात. आणि फंगसचं म्हणलं तर क्लायमेटनुसार फंगसचे पण औषधं घ्यावं लागतात, बुरशीनाशक.
आता ही पपई पीक म्हणजे आता हे थंडीत आलं आहे, परत मध्येच आभाळ येतं, मध्येच अवकाळी आला, तर मग काय परिणाम होतो याच्यावर आणि मग काय तयारी असते आपली?
हे हवामानानुसार आपल्याला औषधं तयार ठेवावं लागते, घ्यावं लागते. हवामान म्हणलं तर आता ढगाळ आलं तर डावणी, पुन्हा भुरी, पावडर मिलिडिओ, करपा, रिंग स्पॉट असे व्हायरसचे प्रकोप होऊ शकतो. त्याच्यामुळे प्रिव्हेंटिव्ह आपण स्प्रे घेतलेले बरे.
आता ही जी पपई आहे ते किती किलो भरली वजनाला आणि मग कुठल्या मार्केटला जाते आणि कशी गेली?
आता बघा, ही कसं आहे, 15 नंबर म्हणजे शेतकऱ्यानं विकसित केलेली जात आहे. सर्वसामान्य 15 नंबर म्हणलं तर एक पपई कमीत कमी 800 ते 2 किलो 2.5 किलोपर्यंत उतारा पडतो. आणि याला मार्केट म्हणजे कसं आहे, आपलं पुणे, मुंबई, दिल्ली जसं व्यापाऱ्याच्या मागणीनुसार लांब पल्ल्याला सुद्धा एक नंबर क्वालिटी आहे याची.
आता ही लावली पपई तर किती खर्च आला याला?
आता <laughs> माझा खर्च तर 1,80,000 रुपये सध्या खर्च आहे, म्हणजे संपसतो. म्हणजे 10 लाखातून 10 लाख रुपये मला झाले 9,89, तर त्यातून मला 8 लाख रुपये निव्वळ फायदा झाला.
आता हे किती बाय कितीवर लागवड आहे या झाडांची?
आता हे जी कशी आहे, आता माझं गणित आहे ते 2 रोपामधलं 6 फूट आणि 2 वळी एका वळीतलं 8 फूट, 8 बाय 6 अशी लागवड आहे. आणि सव्वा एकरामध्ये मी 1007 झाडं म्हणजे रोपं बसवलेली आहेत.
शिक्षण किती झालं? एवढं भारी शेती केली तुम्ही, चांगलं एवढं उत्पन्न काढलं, तर शिक्षण किती झाले?
सर, माझं तसं म्हणलं तर काय म्हणजे 10वी पास आहे फक्त मी. आणि अनुभव म्हणलं तर वडिलांचे अनुभव द्राक्षबाग इथं होती. काय कारणावश द्राक्षबाग मधल्या संकटामुळं गेली, मग त्यांचेसुद्धा श्रेय भरपूर आहेत माझ्या पाठीमागं.
काय तरुणांना काय आव्हान कराल? आता तरुण तर शेतीत पैसे मिळत नाही किंवा म्हणावं तसं उत्पन्न निघत नाही, म्हणून आता पुणे मुंबई गाठताना दिसतं, तर अशा तरुणांना काय आव्हान कराल?
काम शेती केली तर चांगलीच आहे, फक्त थोडा हे कष्ट करण्याची तयारी पाहिजे तरुणांना.
जर पाहिलं तर या तरुणाने शिक्षण घेत आणि अवघं कमी शिक्षण झालं असतानाही मोठ्या अनुभवातून ही पपईची शेती पिकवलेली आहे आणि तब्बल 10 लाखाच्या आसपास नफा देखील या तरुण युवा शेतकऱ्याने मिळवलेला आहे. Ashok Kamble, BCC news, Solapur.